ख्याती केली. इंद्रदिकास म्हणे बाहुली. अमरपुरी तिची घरकुली कानोबा तेरे तेरे ते ते कानोबा तेरे तेरे ते ते कानोबा तेरे तेरे ते. आणि मग ही ढालगज म्हणजे मूळ माया, लक्षात घ्या. ढालगज म्हणजे कोण? तीच मूळ माया. आणि तिनं प्रकाशच पडला आणि ती प्रकाशमय झाली. आणि तिनं काय केलं मग? या सृष्टीची निर्माण करायला लागली. हे ब्रह्मांड निर्माण केलं मूळ मायेनं. तिचं नाव मूळ माया म्हणतात. आणि तिने ब्रह्मांड निर्माण केलं. मग ती मुळची करण कुमारी, ती मुळची करण कुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तिचे उदरी, ऐसी पाहता नवल परी कानोबा तेरे तेरे ते ते कानोबा तेरे तेरे ते ते कानोबा तेरे तेरे ते. आणि मग तिला मूळ माया कसं म्हणतात? तर तिला बाप होता म्हणले, पण बाप तिच्याच पोटी उदरी जन्माला होता म्हणले, मग म्हणून तिला मूळ माया म्हणतात. लक्षात घ्या, कशामुळे म्हणतात? ते एक अवतार आहे, तिला मूळ माया आदिमाया शक्ती म्हणतात. आणि मग काय केलं तिने? बापची दादुल्या केला, कोण वाईट म्हणे या बोला, अवघे तिच्याच बोलाने चाला, परी कैवल्य सुख तुम्हाला कानोबा तेरे तेरे ते कानोबा तेरे तेरे ते ते कानोबा तेरे तेरे ते.
तो तियसी शिवला नाही, तो तियसी शिवला नाही, वांज गर्भिन झाली पाही, व्याली पाच पंचवीस पोरे तीही, आयसी पाहता नवल तरी कानोबा दे रे दे रे दे, हे कानोबा दे रे दे रे दे, हे कानोबा दे रे दे रे दे. ऐसी व्याली सकल सृष्टी, न पडता भ्रताराच्या दृष्टी, एका जनार्दनी या गोष्टी, विचारा सद्गुरूच्या मुखी कानोबा दे रे दे रे दे, हे कानोबा दे रे दे रे दे, कानोबा दे रे दे रे दे. अशा प्रकारे साधू संतांना तिचा महिमा वर्णन केलं महाराज.
खरे म्हणले महाराज.
आपण किती जरी वर्णन केलं तरी कमी आहे, कारण माऊली आहे ती. आदिमाया शक्ती चराचरामध्ये आहे. जसे देवाने अवतार धारण केले, 10 अवतार देवाचे झाले. मत्स्य कच्छ वराह वामन नरसिंह, 6वा अवतार परशुरामाचा, 7वा रामाचा, 8वा कृष्णाचा, 9वा कलंकी, 10वा बौद्ध आणि 11वा रुद्र अवतार, असे अवतार झाले. आणि या अवतारामध्ये प्रत्येक अवतारामध्ये देवीनं त्या ठिकाणी अवतार धारण केले. मग
आपापल्या अवतारावर बसले, अवतार जाऊन बसले, अवतार घेऊन.
काय कोण घ्या, आम्ही अवतार म्हणतो, तू म्हणतो अवतार बसले. अरे अवतार देवाने धारण केले.
अरे त्यांनी जरी अवतार घेतला आपापल्या जागेवर जाऊन बसले असं म्हणायचं.
हा असं म्हण, हा असं अवतार बसले, अवतार धारण केले.
हा हा,
आणि मग तसे देवीनं सुद्धा अवतार धारण केले.
अवतार धारण केला,
बरोबर आहे.
कारण ही आदिमाया शक्ती कशी आहे बघा, ती आई पण आहे, ती आई पण आहे, ती पत्नी पण आहे आणि ती बहीण पण आहे. आई केव्हा झाली? 6व्या अवतारामध्ये परशुरामाची आई झाली.
आई झाली.
आई रेणुका माता. परशुराम हा कुणाचा आहे? तर देवाचा अवतार आहे. आणि या परशुरामाची ती आई झाली 6व्या अवतारामध्ये. 7व्या अवतारामध्ये प्रभू रामचंद्राची पत्नी झाली. 7व्या अवतारामध्ये प्रभू रामचंद्राची पत्नी झाली आणि कलियुगामध्ये ज्ञानेश्वर माऊलीची बहीण झाली मुक्ताबाई. हा अवतार आहे. ती बायको होते, ती आई होते आणि ती पत्नी होते. लक्षात घ्या. म्हणून ही मूळ माया आहे, कारण हिनंच सगळं जग व्यापलं, तिनंच या जगामध्ये शक्ती रूपानं दिला आहे. म्हणून ही माऊली कशी आहे, ही रेणुका माऊली कशी आहे.
माझी रेणुका मावली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका मावली, कल्पवृक्षाची सावली.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
आणि तापल्या मुळात नाही आळात मळात, आणि तापल्या मुळात नाही आळात मळात, माझी रेणुका मावली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका मावली, कल्पवृक्षाची सावली.
आवाज नाही. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
जैसी वच्छा लागे माय, तैसी अनाथाची आय. जैसी वच्छा लागे माय, तैसी अनाथाची माय. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
ही माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. ही माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
हरसे गाई गाई गाई, हरसे गाई गाई गाई, धावत येईना अंबाबाई.
धावत ये ग अंबाबाई, धावत ये ग अंबाबाई.
आली तर उडत नाही आळस वाढत, आली तर उडत नाही आळस वाढत. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
हे माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हे माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
खाली बैस खाली बैस मुखावरती आला घाम.
मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम.
हे माऊली, माऊली, माऊली,
आला राम मुखावरती आला राम, मुखावरती आला राम.
विष्णू
माऊली
माझी
ही माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हे माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. आणि ही अंबाबाई आपण नवदुर्गा नवरात्रामध्ये आपण 9 दिवस कोणकोणत्या देवीची पूजा केली? आपल्या माय माऊल्यांनी केली आहे का नाही पूजा नवरात्रामध्ये? 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस माळी घातल्या ना तुम्ही, पण कोणत्या दुर्गेची पूजा केली? काय नाव आहे त्यांचं? नसल माहित नाही का? बघा, पहिला दिवस घटस्थापनेचा होता आणि पहिल्या दिवशी ज्या देवीची पूजा केली त्याचं नाव आहे शैलपुत्री नावाची देवी. काय नाव आहे? शैलपुत्री नावाची देवी ही दुर्गा मातेचा पहिला अवतार आहे. आणि शैलपुत्री म्हणजे हिमालयाची कन्या, शैल राजाची कन्या, आणि म्हणून तिला नाव पुढे शैलपुत्री. बघा, दुसरी माळ आली. दुसऱ्या माळीमध्ये दुर्गा अवतार ब्रह्मचारिणी. हा सांग.
बोला.
हा
हा काय
नाही, जरांगे पाटलाचा नाहीये,
नाही, तयारी चालू आहे.
तेच उपोषण चालू आहे तर आमची बी तयारी चालू आहे.
हा, होईल.
असो त्याला आरक्षण मिळाल्यावर चांगला पवाडा बसू आहे का नाही?
तर ह्या ठिकाणी दान घेणे.
आणि म्हणून ब्रह्मचारिणी ही दुसरा अवतार, दुर्गा मातेचा दुसरा अवतार ब्रह्मचारिणी.
हा
मग या ब्रह्मचारिणीने काय केलं? तिला नाव का पडलं ब्रह्मचारिणी? तर या देवीनं, या दुर्गा मातेनं खूप तप केलं. एवढं तप केलं म्हणून तपश्चार्य ब्रह्म, तप म्हणजे ब्रह्म, आणि ब्रह्मचारिणी नाव पडलं तपामुळं. एवढं तप, घनघोर तप केलं, 1000 वर्ष नुसतं फळ आणि फुल खाऊन तप केलं. कुणासाठी? तर महादेवपती मिळण्यासाठी. आणि मग कारण सती ही संपलेली होती, अवतार संपला होता सतीचा. तिनं यज्ञामध्ये उडी घेतली होती, तिथून पुढचा अवतार संपला. आणि मग नवदुर्गेनं 9 दिवसा नऊ अवतार कसे घेतले हे तुम्हाला सांगणार. त्या देवीची आपण घटस्थापना करतो, 9 दिवसाचा उपवास धरतो, तो कशामुळे धरतो ते ऐका. ब्रह्मचारिणी तप केलं, 1000 वर्षाचं तप केलं नुसतं फळ आणि फुलं खाऊन. 3000 वर्षाचं तप केलं ते काय, बेलाचं पान खाऊन. ते पण बेलाचं पान कसं, झाडाहून जेव्हा बेलाचं पान खाली पडल आणि ते खाईल तेव्हा तसं तप केलं 3000 वर्ष. आणि मग काही दिवसांनी ते तप बेलाचं पानही खाणं सोडून दिलं त्या देवीनं, आणि म्हणून तिला नाव पडलं अपर्णा. अपर्णा नाव हे देवीचं लक्षात घ्या. बेलाचं पान खाणं सोडून दिलं, अपर्णा नाव पडलं, पण तप एवढं घनघोर होतं की त्या तपानं शरीर क्षीण झालं, शरीरामध्ये काही राहिलं नाही, वेदना होऊ लागल्या, म्हणून तिला नाव ते ब्रह्मचारिणी पडलं. तिसरी देवी आहे चंद्रघंटा. तिसऱ्या माळीला पूजा ज्या देवीची करतो ना आपण, माळा घालतो ना, तिचं नाव आहे चंद्रघंटा. तिच्या कपाळावर चंद्राची कोर आहे, कपाळावरच्या मुकुटामध्ये घंटी आहे, म्हणून चंद्रघंटा नाव पडलं. चौथी आहे कुष्मांडा. ही चौथी देवी कोण आहे? कुष्मांडा. मग या देवीला कुष्मांडा का म्हणतात? कु म्हणजे लहान, श म्हणजे उष्ण आणि अंड म्हणजे त्या अंडातून, त्या बीज अंडातून निर्माण झालेली सृष्टी, म्हणून तिला कुष्मांडा नाव पडलेलं आहे. तिनं विश्व निर्माण केलं म्हणून तिला नाव पडलं. मग तिचं राहणं कुठं आहे? तर सूर्यमंडलामध्ये तिचं राहणं आहे. बघा, सूर्यमंडलामध्ये स्थित आहे म्हणून तिला कुष्मांडा म्हणतात. अण्णा, तुम्ही नवदुर्गा सांगितलं होतं, नवदुर्गेचा अवतार सांगतोय. त्यानंतर आहे स्कंद माता. स्कंद माता, तिनं अवतार धारण केला स्कंद मातेचा. स्कंद मातेचा अवतार तारकासुरासाठी घेतला. तारकासुराचा वध केल्यानंतर, तारकासुराचा वध हा फक्त पार्वतीचा बाळ जो कार्तिकेय त्याच्याकडून होणार होता, आणि म्हणून त्या बाळाला कडाशी घेतलेला असा अवतार आहे. एका हातामध्ये त्या बाळ कडाला घेतलेला आहे. कोण तर ते कार्तिकेय घेतलेला आहे. आणि म्हणून या स्कंद मातेनं आणि त्या तारकासुराचा वध केला. का अवतार धारण केलेला आहे पुन्हा या कार्तिकेयला? कारण महादेवाचं लग्न राहिलं होतं आणि तेवढ्या त्या तारकासुरानं विचार केला की आता त्याला वरदान होतं, फक्त महादेवाच्या पुत्राकडून तुझं मरण होईल. पण तिने विचार केला महादेवाचं लग्नच आपण जर नाही होऊ दिलं तर पोरं कसे होतील आणि मला कोण मारेल, असा विचार केला. पण आदिमाया शक्तीनं त्या महादेवाशी लग्न केलं आणि पहिला पुत्र झाला तो कार्तिकेय. आणि त्या कार्तिकेयनं युद्ध केला आणि तारकासुराचा वध केला. हे झालं स्कंद मातेचा अवतार. त्यानंतर कात्यायनी अवतार झाला. सहावा अवतार कात्यायनी महाराज. कात्यायनी देवी आणि कात्यायनी कृत ऋषीचा मुलगा कात्यायन, कृत ऋषीचा मुलगा कात्यायन. आणि या कात्यायनाने त्या मुलगी नव्हती म्हणून त्या होम हवन केलं, यज्ञ केला आणि त्याला प्रगट झाली ती आदिमाया शक्ती. त्याची इच्छा होती की माझ्या पोटी जगदंबा देवीने अवतार घ्यावा आणि म्हणून त्याच्या पोटी अवतार झाला तो कात्यायन. काल रात्री आठवा अवतार आहे, काल सातवा अवतार आहे. काल रात्री अवतार धारण झाला. काल रात्री का अवतार झाला? काल रात्री महिषासुराचा वध होणार होता. ह्या महिषासुरानं ब्रह्मदेवाकडून वरदान घेतलं, मला कुणी या सृष्टीमध्ये मारणार नाही. आणि म्हणून ते वर घेऊन हिंडू लागला आणि सृष्टीवर सगळ्या पाताळ जिंकलं, त्यानंतर पृथ्वी जिंकली आणि स्वर्गामध्ये राज्य करण्यासाठी गेला. इंद्राचा इंद्रपद गेलं, सगळा हाहाकार माजवला आणि सगळे देवांनी मग सगळे देव ब्रह्मदेवाकडे विष्णू परमात्माकडे गेले आणि सांगितलं या महिषासुरानं उन्माद माजवला. आणि मग याचं मरण त्या तिन्ही देवाला माहित होतं कोणा कोण आहे. आणि मग त्या तिन्ही देवांना काय केलं, आता याचं मरण आपल्याकडून नाही तर आपल्याला काय करावं लागेल, तर आदिशक्तीची प्रार्थना करावी लागेल. ब्रह्म विष्णू महेशानं त्या आदिशक्तीची प्रार्थना केली आणि त्यांच्या त्या प्रतापानं एक स्त्री रूप निर्माण झालं, ती दुर्गा माता. आणि ती लढायला गेली. लढायला गेल्यानंतर त्या ठिकाणी मग लढत असताना महिषासुराचा त्या देवीनं वध केला. ही काल रात्री तिने अकराळ विक्राळ रूप घेतलं, तिच्यातून एक स्त्री निर्माण केली, पुन्हा एक देवी, तिचं नाव कालरात्री. अवतार असा एवढा भयंकर आहे, महाभयंकर अवतार आहे. लक्षात घ्या, आपण जर बघितलं त्या देवीकडे तर आपण भयभीत होऊ, पळून जाऊ. तिचं वाहन आहे गाढव. कालरात्रीचं वाहन काय आहे? गाढव. कारण तो भयभीत होऊन झाला पाहिजे. आणि म्हणून असा अवतार धारण केला, गाढवावर बसली, गळ्यामध्ये मुंडके, गळ्यामध्ये एक माळ होती, सूर्यप्रकाशाची माळ होती. आणि मग त्याच्यासोबत युद्ध केलं, त्याला ठार केलं. काल रात्री झाली. त्यानंतर महागौरी काय झाली? महागौरी अवतार सांगतोय तुम्हाला. महागौरीचा अवतार झाला. ज्या ब्रह्मचारिणी तप केलं ना, ज्या ब्रह्मचारिणीने एवढं तप केलं ते क्षीण झालं, शरीर झालं. आणि मग महादेवानं बघितलं की काय अंबाबाई दुर्गा मातेनं काय तप केलंय, असं तप कोणत्याच ऋषीने केलं नाही किंवा कोणीच केले नाही ब्रह्मांडामध्ये. आणि मग एवढं तप केल्यानंतर महादेव प्रसन्न झाले आणि महादेवानं जटातून क्षीण झालं होतं शरीर, त्या ब्रह्मचारिणीचं क्षीण झालं होतं, वास यायला लागला होता अंगाचा, हाड हाड राहिलं होतं, सगळं गेलं होतं. आणि मग महादेवानं जटातून तिच्यावर आंघोळ घातली, शुद्ध शरीर झालं आणि जे काही काळोखी शरीर होती ती निघून गेली आणि गौरवर्ण निर्माण झालं, म्हणून महागौरी निर्माण झाली. ऐका ही महागौरी. त्यानंतर सिद्धिदात्री. सिद्धिदात्री म्हणजे अष्टसिद्धी प्राप्त होण्यासाठी महादेवाला सुद्धा तिनं जे ब्रह्मांड निर्माण केलं आणि महादेवाला सिद्धी दिली तिला, म्हणून तिला सिद्धी धात्री असं म्हणतात. अशा प्रकारे हे नवदुर्गा रूप प्रगटलं आणि नवदुर्गा निर्माण झाल्या. म्हणून ही नवदुर्गा आपल्या घरामध्ये आपण येण्यासाठी काय म्हणतो?
.